एक बातमी आली, 60 वर्षाच्या वयोवृद्ध व्यक्तीने 6 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केला. पोक्सो अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई झाली, 20 वर्षाची शिक्षा लागली. परंतु याच्यामध्ये आपण म्हणतो की आपल्या आई वडिलांचं लक्ष आपल्या मुलांवर पाहिजे. त्यांना गुड टच आणि बॅड टच याचं चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन दिलं पाहिजे. त्रयस्थ व्यक्ती, आजूबाजूचे व्यक्ती काही प्रलोभनं देत असते, चॉकलेट, बिस्किटं किंवा पैसे देत असते, तर ते स्वीकारायचं नाही आहे आणि कशा प्रकारे त्यांच्याशी ट्रीट करायचं आहे ह्याचं सुद्धा शिक्षण द्यायचं आहे. सध्या मोबाईल हा लहान मुलांपासून सगळ्यांकडेच असतो. मग आपली मुलं हे कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघतायत, आजूबाजूचे त्रयस्थ व्यक्ती किंवा आपल्या नात्यामधले सुद्धा काही असे व्यक्ती असतात, हे मानसिक आजाराने ग्रस्त असतात आणि त्यांच्याकडून सुद्धा अशा घटना होऊ शकतात. त्यामुळे मुलं आपल्याला काय सांगतायत याच्यावरती आई वडिलांचे किंवा आपले जे पालक आहेत त्यांचं लक्ष हवं की त्यांना सांगण्याचा काय प्रयत्न करतायत ते, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे त्यांनी. त्याचबरोबर अश्लील अशा गोष्टी करणे हा एक मोठा मानसिक आजार आहे आणि तो सर्वत्र आढळतोय. कारण काय, हे सर्रास व्हिडिओ जास्त प्रमाणात बघितले जातात आणि त्याच्यावरती बारकाईने लक्ष पाहिजे. कारण काय आहे की मोबाईलवरती पोर्नोग्राफी, अश्लील व्हिडिओज सहज उपलब्ध होतात आणि हे व्हिडिओंमुळे मानसिकता बदलते, विचार करण्याची शक्ती वेगळ्या विचारात जातो. पौगंडावस्था म्हणजे लहान मुलांची अवस्था ही हे पिक्चर बघून मोठे होतात, मोठे समजायला लागतात. मग अशा वेळी असे प्रकार होऊ शकतात. माणूस त्यामध्ये आतमध्ये गुरफटला जातो आणि अशा घटना घडतात. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपलं आईवडिलांचं दुर्लक्ष होऊ नये, आपल्या मुलांवरती बरोबर लक्ष केंद्रित असावं. त्यामुळे ह्या घटना आपण जास्तीत जास्त प्रमाणे टाळू शकतो.